जोवरी अंतःकरण नाही रंगले.
अरे वा.
काय कच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज? हा. जोवरी अंतःकरण नाही रंगले, तोवर प्रचार वरवर चाले.
वा, वा, वा.
कोनी का?
हा, बरी.
अंतःकरण जर न रंगायो लागो, तो उच उच प्रचार चाले.
चालच।
कोनी का? आपण स्वार्थे सारू.
हा.
स्वार्थापोटी जो तो बनला आंधळा.
वा, वा.
कोनी का?
हा, वा.
जोवरी प्रचार वरवर चाले, यासाठी पाहिजे जीवनची रंगले प्रचारकाचे.
हा. वा, वा.
कोनी का?
हा.
प्रचार राष्ट्रसंत तुकडोजी महाराज किदो।
हा।
प्रचार बद्रीनाथ महाराज किदो।
हो।
संत महात्मा प्रचार करन गे।
गे, गे।
कारण शेवटेर भजन कच।
हा।
वाघ वाघ र जगेम आचो वाघ। देह काळाचे धन कुबेराचे.
हा.
सोबत आवच काई काई?
कोनी, कोनी.
काई आयवाळो छे, कोनी.
छे नी, छे हा.
आपण बी ले जायवाळ छे.
छे.
कोनी?
हा.
ए पाच गादी देवी रे, पाच खाटे पर, पाच खाटे पर. एक पिसा बांध दुगो छोडलच वाटे पर, ये छोडलच वाटे पर.
आचो वागती आवच, पण वन संगत शीलवानेर चावच.
वा, वा, वा.
कोनी का?
हा, वा.
ज्ञानी ध्यानी संयमी दाता शूर अनेक.
हा, वा, हा.
सतिया तपिया बहुत है, शीलवंत कोई एक.
वा, वा, वा.
कोनी का?
हा, वा.
पण बाज गादी आता देईनी.
देईनी, देईनी.
एवढी मोठ गादी विय, बाज पलंग विय.
हा, वा.
त्याचं काही देईनी.
कोनी,
कोनी. पछ आतेती गे कुण कुण?
हा, हा.
ए राजा महाराजा तुझे बडे बडे शूरा, बडे बडे शूरा. ए तार मार काई जरा हिशोबेती जरा. आचो वागे सारू औषध लेवण लागेच, औषध संते कन छ.
हा बा.
शास्त्र पुराण के रोहिदास.
हा, हा.
कोनी का?
वा, वा.
परबोध परशास्त्राची गोळी करून.
अरे वा.
तमगुण विषम ज्वरासी द्यावे दान.
हा.
अंगी लागता गोळी प्रमाण षडविकाराची हिंसा.
शाबास.
आपण ज्ञान वतायचं ना, संत के ज्ञान.
हा.
सामान्य ज्ञान, अपरोक्ष ज्ञान, विशेष ज्ञान, अध्यात्म ज्ञान.
वा, वा, वा.
आणि बद्रीनाथ महाराज ये लोकून केगो परज्ञान.
परज्ञान.
वो ज्ञान वेगळोच.
हा, बाई.
कारण संत कच.
हा.
ए जगे माई आचो वागलो कर याद लो, कर याद. झेंडा लागे मंदिर सज, मंदिर सज. एगो बापू शिकली देन जाग जाग जाग. हा भाई. हो, आगे ताणी जे सेवा कीदे, ई सेवा शब्द रूपी सेवा वो बापूरे चरणे अर्पण करा आणि आता आपले कार्यक्रम विरामला. जय सेवालाल.